वृषभ राशीच्या मित्रांनो, कधी कधी असं होतं ना की आयुष्य जणू एखाद्या थांबलेल्या घड्याळासारखं वाटतं. काळ पुढे सरकतोय, पण तुमचं नशीब मात्र जाग्यावरच थांबलेलं. प्रत्येक दिवस एक संघर्ष बनतो. मनात प्रश्न, कधी संपणार ही परीक्षा? आकाशाकडे बघताना मनातून एकच हाक, हे देव, अजून किती वाट बघायची? पण लक्षात ठेवा, विश्व कधीही उशीर करत नाही. ते फक्त योग्य क्षणाची वाट बघतं आणि तो क्षण आता तुमच्या दिशेने चालू लागलाय. वृषभ राशीच्या आयुष्यात दीर्घ प्रतीक्षेचा काळ संपत आहे. ज्यांनी गेल्या काही महिन्यात दुःख, नुकसान, गैरसमज आणि अपमान सहन केला, त्यांना आता मिळणार आहे त्या सगळ्याचं उत्तर, आणि ती आहे गोड बातमी. तुमच्या भाग्यचक्रात असा बदल होत आहे जो तुमचं आयुष्यच उलथून टाकेल. पण यावेळेस सकारात्मकतेनं ही जी वेळ आहे ती प्रकाशाच्या पुनरागमनाची ही वेळ, आनंदाच्या क्षणांची ही वेळ. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी. आणि चला सुरुवात करूया. पण आधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा जय श्री स्वामी समर्थ लिहा, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होईल. बघा, गेल्या काही काळात तुम्ही अनेक परीक्षा दिल्या. कधी विश्वासघात, कधी आर्थिक संकट, तर कधी स्वतःच्या लोकांनी साथ सोडली. पण या सर्व संघर्षामागे एक गूढ अर्थ दडलेला होता. विश्व तुम्हाला घडवत होतं, तयार करत होतं त्या गोड बातमीसाठी जी आता तुमच्या दारी उभी आहे. गुरु, शुक्र आणि चंद्र यांची शुभसंगती तुमचं नशीब पुन्हा जागं करत आहे. तुमच्या राशीच्या आकाशात एक दैवी प्रकाश उगवतोय जो सांगतोय आता तुमचा काळ आलाय. ज्या गोष्टी तुम्ही हरवल्यात असं वाटत होतं त्या परत मिळतील. ज्या स्वप्नांना तुम्ही अशक्य समजलात ती आता साकार होतील. हे केवळ नशीब नाही, तर तुमच्या आत्म्याने मागितलेलं फळ आहे. वृषभ राशीच्या या प्रवासात अंधारानंतरचा हा पहिला किरण आहे. ही गोड बातमी केवळ एक प्रसंग नाही, तर नव्या जीवनाची सुरुवात आहे. तर चला आज जाणून घेऊया नेमकी कोणती गोड बातमी तुमचं भाग्य बदलणार आहे आणि सगळी दुःख, संकट, अडथळे कशा प्रकारे संपणार आहेत. बघा, वृषभ राशीच्या या दीर्घ प्रवासात तुम्ही जे सहन केलं ते कोणालाही सहज शक्य नव्हतं. तुमच्या चेहऱ्यावरचं हसू कधी मनात वादळ होतं. रात्री उशिरा स्वतःशी संवाद, डोळ्यात न दिसणारे अश्रू आणि आत खोलवर एकच प्रश्न, माझं कधी चांगलं होईल का? विश्वाने प्रत्येक वेदनेतून तुम्हाला काही शिकवलं. कधी संयम, कधी क्षमा, कधी आत्मविश्वास. आणि आता या सर्व अनुभवांचं रूपांतर होणार आहे यशात आणि आनंदात. या काळात तुमचं भाग्य पुनर्जन्म घेत आहे. ज्या अंधारात तुम्ही हरवला होता त्या अंधारातून आता प्रकाशाचा मार्ग उगवतोय. गुरुची कृपा आणि शुक्राचा आशीर्वाद तुमच्या राशीत नवा अध्याय सुरू करत आहे. हे संकेत आहेत की तुमचं कर्म आता फळ देणार आहे. अचानक एखादी बातमी मिळेल ज्यामुळे मनात आनंदाचे अश्रू येतील. ती गोड बातमी कदाचित तुमच्या कारकिर्दीशी, नोकरीशी, प्रेमाशी किंवा घरातील एखाद्या दीर्घकाळाच्या अडचणीशी संबंधित असेल. ह्यो योगायोग नाही, हा तुमच्या आत्म्याने मागितलेला योग आहे. तुम्हाला कदाचित अजून विश्वास बसणार नाही, पण पुढचे काही दिवस असे असतील जिथे विश्व तुमच्या बाजूनं उभं राहील. अडकलेली कामं सहज पूर्ण होतील. लोकांचा दृष्टिकोन तुमच्याबद्दल बदलू लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवायला शिकाल. वृषभ राशी म्हणजे स्थिरता, मेहनत आणि निष्ठा. तुम्ही जे पेरलं ते आता उगवणार आहे, पण यावेळेस फळ सोन्यासारखं गोड असेल. गेल्या काही वर्षात ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, त्यांनी तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतला, ते आता तुमच्या तेजात हरवून जातील. या काळात विश्व तुम्हाला सांगतंय, आता घाबरू नकोस, मी तुमच्यासोबत आहे. तुमच्या यशाची ही सुरुवात आहे, तुझ्या भाग्याचा पुनर्जन्माची ही सुरुवात आहे. आता पाहूया हे शुभ परिवर्तन तुमच्या आर्थिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक आयुष्याला कसं बदलणार आहे. बघा, ग्रहस्थितीतील शुभ परिवर्तन. विश्वातील प्रत्येक ग्रहाची चाल ही एक गूढ भाषा आहे आणि आज ती भाषा फक्त एकच गोष्ट सांगतीये, वृषभ राशी आता तुझं भाग्य जागं होतंय. गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या राशीवर राहू केतूचे सावट होतं. यामुळे मानसिक तणाव, निर्णयांमधील गोंधळ आणि अनिश्चितता वाढली होती. पण आता ती सावली हळूहळू दूर होतीये. गुरु आणि शुक्र हे दोन शुभग्रह एकत्र येऊन तुमच्या आयुष्याच्या आकाशात शुभयोग निर्माण करत आहे. हे संयोजन म्हणजे नशिबाचा रिसेट बटन. जे काही अडकलेलं होतं ते आता मुक्त होणार आहे. शुक्र हा तुमचा अधिपती ग्रह, प्रेम, सौंदर्य आणि संपन्नतेचा कारक.
गुरु म्हणजे ज्ञान, यश आणि दैवी कृपेचं प्रतीक. हे दोघं जेव्हा एकत्र येतात तेव्हा लक्ष्मी योग निर्माण होतो. हा योग सांगतोय वृषभ राशीच्या जातकांना आता आर्थिक स्थैर्य, सुखद नाती आणि नवं ओळख निर्माण होणार आहे. जे पूर्वी अडथळा वाटत होतं ते आता तुमच्या प्रगतीची पायरी बनतील. या काळात काही जणांना अचानक एखाद्या शुभ बातमीचा संदेश येईल. कदाचित बढती, नवीन नोकरी, घरासाठी लोन किंवा मुलं जन्माला येण्याची आनंद वार्ता. हे योगायोग नाही, हे ग्रहांनी ठरवलेलं तुमच्यासाठी दैवी टायमिंग आहे. शुक्र सांगतोय, जिथे तू दुःख पाहिलंस तिथे आता सुखाचं फल उमलणार आहे. गुरु सांगतोय, तुझ्या प्रयत्नांना आता फूल येणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी ही वेळ कर्मयोगाचा परतावा आहे. तुम्ही जे पेरलं ते आता फलणार आहे. हा काळ आहे तुमच्या मेहनतीचं फळ मिळण्याचा आणि मनातील शंका मिटण्याचा. हे विश्व आता तुमच्या बाजूने बोलतोय. नशीब तुमच्यासाठी सर्व दरवाजे उघडतोय. तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकायचं आहे. ग्रह सांगतात, आता काहीही अशक्य नाही. जे तुम्ही हरवलं असं समजलात ते पुन्हा तुमचंच होणार आहे. म्हणून लक्षात ठेव, प्रत्येक संकटानंतर नवा अध्याय सुरू होतो. आता हा अध्याय तुमचा आहे, तुमच्या भाग्याचा, तुमच्या विजयाचा. आर्थिक आणि कौटुंबिक स्थैर्याचा काळ. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या जीवनात ज्या काही गोष्टी काही काळापासून थांबल्या होत्या त्या आता हळूहळू सुरळीत होऊ लागतील. ज्या कामात तुम्ही मनापासून मेहनत घेतली पण फळ मिळालं नाही ते आता फुलणार. आर्थिकदृष्ट्या हा काळ स्थैर्याचा आणि पुनर्जन्माचा आहे. तुमचं राशीचक्र सांगतंय, आता हातातलं नशीब जागं होतंय. ज्या लोकांनी कर्ज, जबाबदाऱ्या किंवा आर्थिक ताण सहन केला त्यांना आता मिळणार आहे सुटकेचा श्वास. पैशांचा ओघ हळूहळू सुरळीत होईल, अडकलेले व्यवहार पूर्ण होतील आणि ज्यावर तुम्ही विश्वास गमावला होता त्या कामात अनपेक्षित यश मिळेल. गुरुचा आशीर्वाद वृषभ राशीला धनयोग देतोय. याचा अर्थ मेहनतीचे योग्य मोबदले, नवी कमाईची संधी आणि आर्थिक सुरक्षिततेचा दरवाजा उघडतोय. एखादी छोटी गुंतवणूक किंवा जुने प्रकल्प पुन्हा सुरू करून मोठं यश मिळू शकतं. पण लक्षात ठेवा, हा काळ केवळ पैसा मिळवण्याचा नाही तर मनशांती मिळवण्याचाही आहे. घरात काही दिवसांपासून असलेली अव्यवस्थता, वडीलधाऱ्यांची जे काही तुमचे ताणलेले संबंध किंवा जोडीदाराशी निर्माण झालेला तणाव हे सर्व हळूहळू आता मिटत चाललेलं आहे. ज्यांच्याशी संवाद तुटला होता ते पुन्हा तुमच्याशी संपर्क करतील. घरात आनंद, स्नेह आणि समाधान परत येईल. वृषभ राशीच्या लोकांमध्ये एक विशेष गुण आहे, ते म्हणजे ते शांत राहतात, पण जेव्हा बोलतात तेव्हा हृदयाला भिडतं.
हा काळ तुम्हाला तुमचं हे सामर्थ्य पुन्हा दाखवण्याची संधी देतोय. कुटुंबात तुम्ही मध्यवर्ती भूमिका निभावाल, तुमचं मत ऐकलं जाईल आणि निर्णयांमध्ये तुम्हाला महत्त्व दिलं जाईल. तुमच्या उपस्थितीत घरात स्थैर्य, आनंद आणि प्रेमाची भावना निर्माण होईल. बघा, काहींसाठी हा काळ घर खरेदी, वाहन घेणे किंवा नव्या नोकरीत प्रवेश घेण्यासाठी अत्यंत चांगल्या योगायोगाचे आहेत. त्यांची जुनी योजना थांबली होती ती आता पुढे सरकेल. आर्थिक लाभासोबतच मनाला दिलासा देणारे बदल होणार आहेत. हे विश्व सांगतंय, आता तुझ्या परिश्रमाचं सोनं होणार आहे. पण या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा, जमिनीवर राहा, नम्र राहा, कारण जितकं शांत राहाल तितकं विश्व तुम्हाला जास्त देईल. हा केवळ भाग्याचा नाही तर आत्मिक शांतीचा आणि कौटुंबिक एकतेचा आहे. वृषभ राशीच्या आयुष्यात आता घर, पैसा आणि मनशांती हे तीनही घटक एकत्र येत आहेत. हेच ते त्रिसुरी संयोजन जे आयुष्याला नव्या मार्गावर नेणार आहे. म्हणूनच या क्षणापासून स्वतःला सांगा, मी योग्य आहे, माझं भाग्य मला हाक देते. आणि विश्वास ठेवा, ही वेळ तुम्हाला केवळ सुख देणार नाही तर आयुष्याची दिशा बदलणार आहे. आता पुढे बघूयात या बदलांचा परिणाम तुमच्या नातेसंबंधावर आणि प्रेमजीवनावर कसा होणार आहे. कारण पुढचा काळ सांगतोय, प्रेम पुन्हा फुलणार आहे आणि नाती पुन्हा जुळणार आहेत. नात्यांमध्ये गोडवा आणि समाधान येणार आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, कधीकधी आयुष्य शांत असतं पण मन मात्र रिकामं वाटतं. आपल्याजवळ सगळं असतं, घर, काम, पैसा, पण एखाद्या व्यक्तीची कमी मनाला सतावत राहते. हा काळ त्या रिकामेपणाला भरून काढणार आहे. तुमच्या नात्यांमध्ये आता गोडवा, प्रेम आणि संवाद पुन्हा फुलणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनेक वृषभ राशीच्या लोकांच्या नात्यांमध्ये गैरसमज, तुटलेला विश्वास किंवा भावनिक अंतर निर्माण झालं होतं. काहींनी तर मनातून हार मानली होती. पण विश्व सांगते, थांब, अजून सगळं संपलेलं नाही. ग्रहस्थिती आता नात्यांना पुन्हा जोडण्यासाठी साथ देत आहे. शुक्र जो प्रेमाचा अधिपती आहे तो आता तुमच्या राशीत तेजाने प्रकाशमान होत आहे. याचा अर्थ जिथं नातं तुटलं होतं तिथे संवाद परत सुरू होईल. तुमच्या जोडीदाराकडून एखादा संदेश, फोन किंवा अनपेक्षित भेट ही छोटी गोष्ट तुमचं मन पुन्हा आनंदाने भरून टाकेल. तुम्हाला कळेल की प्रेम कधी संपत नाही, ते फक्त थोडा वेळ शांत होतं. हा काळ तुम्हाला शिकवतोय, क्षमा करा आणि पुढे चला, कारण क्षमा हीच नव्या नात्यांची सुरुवात असते. ज्यांना अजून प्रेम सापडलं नाही त्यांच्यासाठी या काळात नवा परिचय, नवं नातं किंवा नवीन बंध तयार होण्याचे योग आहेत. हे नातं वेगळं असेल, स्थिर, प्रामाणिक आणि आत्म्याला भिडणारं. तुमच्या जीवनात अशी व्यक्ती येईल जी तुम्हाला समजून घेईल, ऐकेल आणि तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करेल. बघा, वृषभ राशीच्या लोकांचा स्वभाव प्रेमात पूर्णपणे झोकून देणारा असतो. ते एकदा नातं जोडलं की त्याला मनापासून निभावतात. पण अनेक वेळा त्या भावनांचा गैरफायदा घेतला जातो. यावेळेस मात्र विश्व सांगते, आता तुझ्या आयुष्यात प्रेम ओळखणारं, तुझं मन ओळखणारं असं नातं तुला भेटणार आहे. हे नातं तुला फक्त साथ नाही देणार, तर तुला स्वतःशी नव्याने जोडणार. वृषभ राशीच्या मित्रांनो, विश्व सांगते, आता तुझं नशीब थांबलेलं नाही, ते धावतंय तुझ्याकडे. तर उठून उभे राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि मनात म्हणा, माझा काळ आलाय. प्रिय वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमचा प्रवास दुःखातून सुरू झाला होता, पण शेवट प्रकाशात, विजयात आणि आत्मविश्वासात होत आहे. हे दिवस तुम्हाला सांगत आहेत, जग बदललं, काळ बदलला, पण तू अजूनही उभा आहेस. आणि आता नशिबानेही तुमच्यासमोर हात जोडले आहेत. तुम्ही ज्या गोष्टींसाठी वर्षानुवर्षे प्रार्थना केली, ज्या स्वप्नांसाठी रात्री झोप हरवली, त्या स्वप्नांचा दरवाजा आता उघडतोय. हे विश्व सांगतंय, आता तुझं नशीब बदलणार आहे. आता तुझी वेळ आली आहे. थांबू नकोस, मागे वळून पाहू नकोस. या काळात तुम्हाला मिळणारी गोड बातमी ती फक्त एक आनंद नाही, तर तुमच्या श्रद्धेचं, संयमाचं आणि कर्माचं फळ आहे. तुम्ही जे सहन केलंय ते व्यर्थ गेलं नाही. आता त्या प्रत्येक अश्रूचं रूपांतर हास्यात, यशात आणि शांतीत होणार आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, तुमच्या राशीचं चिन्ह वृषभ म्हणजे स्थैर्य, जिद्द आणि विश्वास. ही तीन गोष्टी तुम्हाला कुठल्याही संकटातून वर काढतात. म्हणून जे काही तुमच्यासमोर येईल ते स्वीकारा, कारण प्रत्येक आव्हानात तुमच्या विजयाचा बी दडला आहे. आजपासून एक गोष्ट मनात कोरून ठेवा, मी अडचणींना बनलोय म्हणून मी अटळ आहे. विश्व तुमच्या पाठीशी आहे, देव तुमच्या सोबत आहे आणि वेळ सुद्धा तुमच्या बाजूने फिरतीये. जर ही भविष्यवाणी तुमच्या मनाला भिडली असेल, जर तुम्हाला वाटत असेल की हे शब्द तुमच्यासाठीच होते, तर या व्हिडिओला एक लाईक आणि नक्कीच कमेंट करा. वृषभ राशीचा काळ सुरू झालेला आहे. चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत लक्षात ठेवा, विश्व तुमच्यावर प्रेम करतं आणि तुमचं नशीब तुमच्याकडे धावतं. तुमच्या जीवनात प्रेम, समृद्धी आणि प्रकाश असो. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा, जेणेकरून शनिदेवाची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या आवडत्या राशी भविष्य चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच सत्य आणि ज्योतिषशास्त्रानुसार माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शनिदेव. श्री स्वामी समर्थ.